काटाळवेढे गावचे माजी सरपंच आधारवड बारकुशेठ भाईक यांच्या दशक्रियाविधीनिमित्त हरिभक्तपरायण रमेश महाराज कुलकर्णी यांनी विविध विषयांना हात घालत सोनं, परीस व व्याख्यानाच्या माध्यमातून प्रवचनरूपी सेवा समर्पित केली. यावेळी उपस्थित जनसमुदाय मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, काटाळवेढे.
तिने सांगितलं, अगं नुसतं हातात काही घेऊन पाहती, जा घरी घेऊन काही लोखंड लाव त्याला, त्याचं सोनं होईल, पण माझा एक तासात आणून दे. राजा येतो परीस घेऊन घरी गेली. आता लोखंड तर पाहिजे ना त्याला लावायला घरात, लोखंड काही सापडणार. चार दोन गंजलेले खिळे होते ते सापडले, ते लावले त्या परिसरात, त्याचं सोनं झालं. बाजारात सोनाराकडे नेऊन विकले. त्याचं काही किराणा सामान आणलं, मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक केला. नामदेवराय जेवायला आले दुपारी. सुगंध सुटला होता. पालकाचे भजे केले होते, घोसाळ्याचे भजे होते, कांद्याचे भजे होते, पुरणाच्या पोळ्या, सार, आमटी, सुगंध सुटला. नामदेवरायांनी विचार केला, काका आज कोणता सण आहे, एवढा चांगला वास येतोय स्वयंपाकाचा. तिने सांगितलं, हातपाय धुवून जेवायला बसा मुकाटे. नामदेवराय हातपाय धुवून आले, जेवायला बसले तर पुरणपोळीचा बेत. परत नामदेवरायांनी विचारला, अगं राजाई, सकाळी तर म्हणले घरात काहीच नाही, सामान कुठून आणलं? मग ती सांगू लागली, अहो माझी मैत्रीण नाही का ती परिसा भागवताची पत्नी, तिच्या नवऱ्याला रुक्मिणी प्रसन्न झाली आणि तिने परीस दिलाय. मी तिच्याकडून थोडा वेळ आणला, चार दोन खिळे आपल्या घरात होते तिथे लावले त्या परिसरात, त्याचं सोनं झालं. सोनाराकडे जाऊन ते मोडले, त्याचं किराणा सामान आणलं, स्वयंपाक केला. नामदेवरायांनी सांगितलं, मला बघू ना कसा असतो परीस, मी अजून पाहिला नाही. राजाईने तो खडा आणला परिसाचा. आता नामदेवरायाचा उजवा हात भरला होता वरण भाताने, त्यांनी डावा हात केला. डाव्या हातामध्ये नामदेवरायाने तो परीस घेतला आणि असं पाहू लागले. राजाई गेली पोळी आणायला, गरम पोळी वाढायला नामदेवरायाला. तिची पाठ फिरल्यानंतर नामदेवराय उठले, पळत सुटले. राजाई पोळी घेऊन आली तर ते जेवत्या ताटावर नाही, कुठे गेले निघून जेवता जेवता.
दहा पंधरा मिनिटांनी नामदेवराय आले. हिने विचारलं, का अहो जेवता जेवता कुठे गेले होते? नामदेवरायाने सांगितलं, तो परीस फेकून दिला मी चंद्रभागेमध्ये, काय करायचं आपल्यासारख्याला? अहो म्हणजे तुम्ही परीस फेकला पण तो काय आपला होता का? थोडा वेळ आणला होता मी तिच्याकडून मागून, आता ती माझ्या डोक्याला केस नाही ठेवायची. बघू म्हणले नामदेवराय, म्हणले पाहू. नामदेवरायाचं जेवण झालं, नामदेवराय मंदिरामध्ये भजनाला निघून गेले. त्या परिसा भागवताच्या पत्नीने एक तास दीड तास वाट पाहिली परिसा आणून देते म्हणून. तिचा नवरा घरी आला. तिने सांगितलं, राधाही माझी मैत्रीण असल्यामुळे मी त्याला थोडा वेळ परीस दिला, एक तासात आणून दे म्हणजे दीड तास झाला, ती अजून आणून नाही दिला, मी तेवढा घेऊन येते. परिसा भागवत आणि त्याची पत्नी नामदेवरायाच्या घरी आले आणि तिच्याशी भांडू लागले. भांडण सुरू झालं, शिव्या देऊ लागले. आता जिथं भांडण चालतंय तिथं लोक जमत असतात, त्यांना काही आमंत्रण द्यावं लागत नाही. या बा तुम्ही कसे दहा पंधरा मिनिटं, पाच पन्नास लोक जमले. पण जोपर्यंत ते भांडण चालले तोपर्यंत उभं राहतात. नामदेवरायला एक सज्जन मनुष्य सांगायला गेला, अहो तुमचं इथं भजन चाललंय मंदिरात आणि तिकडे तुमच्या पत्नी बरोबर लोक भांडतात. नामदेवराय तसंच विना चिपळ्या तसंच आले, नारायण नारायण करीत, पांडुरंग पांडुरंग करीत आले. विचारलं नामदेवरायाने, काय झाले, कशा करता भांडण आहे? आणि मग सांगितलं त्या परिसा भागवताने, परीस द्या आमचा, थोडा वेळ दिला तुम्ही अजून दिला नाही, आमचा परीस द्या. मग नामदेवरायांच्या लक्षात आलं त्यांचा परीस घेतलाय वाटतं. नामदेवराय म्हणजे परीसच पाहिजे का तुम्हाला? देतो ना म्हणजे, त्याच्याकरता भांडता कशाला, शिव्या कशाला देता, देतो परीस, चला माझ्या बरोबर. म्हणजे कुठं? म्हणजे मी चंद्रभागेत फेकलाय, देतो तुमचा काढून. नामदेवराय पुढे, हे बाकीचे सगळे मंडळी माग. नामदेवरायाने तो विना आपल्या वाळूमध्ये ठेवला, त्या चंद्रभागेच्या चिपळ्या ठेवल्या, उतरले नदीमध्ये, अशी वंजळभर वाळू घेतली चंद्रभागेची, खालची वाळू, वाळूचे खडे घेतले. आणि नामदेवराय त्यांना म्हणले, पहा याच्यातला तुमचा कोणता परिसाचा खडा आहे, कोणता परिस आहे तुमचा ओळखून घ्या, म्हणजे मला बाकीचे फेकून द्या. जेवढे नामदेवरायाच्या खडा हातामध्ये खडे होते, लोकांनी त्याला लोखंड लावून पाहिलं तर त्याचं सोनं झालं. माझा दृष्टांत संपला. संतांचं जीवन असं असतं, आदर्श जीवन संतांचं असतं.
नेहमी सत्याने वागतात. अखंड त्यांच्या मुखामध्ये भगवंताचं नाम असतं. समाजाकरता झटतात, आपल्या कुटुंबावर चांगले संस्कार केले जातात संतांनी. मग संतांच्या शरीरामध्ये एवढी पॉवर आलेली असते, ज्याला हात लावेल त्याचा परित झाला. नाही समाजाला सज्जन माणसं संत लवकर ओळखू येत नाही. त्याच्याकरता तुकाराम महाराज अनेक उदाहरणं देऊन राहिले. पहिलं उदाहरण दिलं चंदनाचं, ते कमी पडलं. दुसरं उदाहरण सांगितलं परिसाचं, ते कमी पडलं. मग तुकाराम महाराज म्हणतात, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हिन कोणी नांग. मग संत समजण्याकरता, सज्जन माणसं समजण्याकरता तुकाराम महाराजांनी मग दिव्याचं उदाहरण दिलं. दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साकर अवघी गोड. तिसरं उदाहरण मग दिव्याचं दिलं. कसे असतात संत महाराज म्हणजे दिव्यासारखे. आता त्या दिव्याजवळ काही गुण आहे. दिव्याजवळ काही गुण आहे, चार पाच प्रकारचे गुण आहेत दिव्यात. दिवा आता कंदील, चिमणी हे लक्षात यायचं नाही, कारण सध्या राखेल मिळत नाही. देवघरामध्ये जी आपण समय लावतो ती समय डोळ्यापुढे आणा. पहिला गुण त्या दिव्याचा असा आहे, दिवा अंधार घालवतो, प्रकाश देतो, आपली हरवलेली वस्तू सापडून देतो. तसे आमचे संत सुद्धा अज्ञान रूपी अंधार घालवतात, ज्ञान रूपी प्रकाश देतात आणि आपली हरवलेली वस्तू सापडून देतात. आता आपण काय हरवलंय आपलं हे तर कळलं पाहिजे. त्याच्या अगोदर आपण कोण आहोत हे कळलं पाहिजे. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. हे तीनही गुण आमच्या संतांजवळ आहेत. संत सुद्धा अज्ञानरूपी अंधार घालवतात, ज्ञानरूपी प्रकाश देतात आणि आपली हरवलेली वस्तू सापडून देतात. आपलं काय हरवलंय? हरपले आपण पे पावे, संता ते पाहता दिवसावे, तेची वानावे ऐकावे तेची सदा. आपण कोण आहोत, आपण इथे कशा करता आलो, इथे येऊन काय करायचं, या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. देश वेश नव्हे माझा, सहज फिरत आलो, करू सत्ता कवनावरी, कोठी स्थिर राहिलो, पाय डोळे म्हणता माझे, ती कैसा मोकलिलो, परदेशी नाही कोणी, अंध पांगुळ झालो, आता माझी करी चिंता, दान दे भगवंता, पाठीपोटी नाही कोणी, निर्वी सज्जन संता. सांगण्याचं तात्पर्य असे, काही चांगली माणसं जन्माला येतात, समाजाकरता आपलं आयुष्य झिजवतात. त्यापैकी वैकुंठवासी बारकुशेठ जनाजीबाई एक्क्याऐंशी वर्षाचं आयुष्य लाभलं. तसं त्या मानाने आयुष्य भरपूर लाभलं. त्याच्या कुटुंबाने त्यांची चांगली सेवा केली, समाजाकरता आयुष्यभर प्रयत्न केला, आपल्या गावाकरता प्रयत्न केला. चाळीस वर्ष झाली काटाळवाडीच्या सप्त्याला, सप्त्यामध्ये मोठा त्यांचा सहभाग असायचा. आता या ठिकाणी मी थांबतो. बऱ्याच श्रद्धांजली आहे, श्रद्धांजली होती, नंतर पसायदान होईल. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.